नमस्कार, आपल्या LeenasRecipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत करते. आपण जेव्हा पाव किलो भेंडी आणतो आणि घरात खाणारे 4 तोंड असेल मग कशा प्रकारे भेंडी करावी, आज मी तुम्हाला अशी पद्धत दाखवणार आहे की भेंडी खाऊन आणि उरून पुरेल अशा पद्धतीने मी आज तुम्हाला भेंडी दाखवत आहे. इथं मी पाव किलो भेंडी आणली, स्वच्छ धुवून घेतली, अर्धा तास वाळवून घेतली आणि मग मी कापून घेतली. जेव्हा पाव किलो भेंडी असते आणि खाणारे लोक जर 4-5 असतील तर मग अशा वेळी अशा पद्धतीची भेंडी कापायची, जरा मोठ्या आकारात. जरा बारीक कापली तुम्ही की ती भेंडी एवढी जरी असली तरी एवढीशीच होऊन जाते, म्हणून अशा पद्धतीने भेंडी कापायची जरा मोठ्या तुकड्यांमध्ये. गॅसवर कढई ठेवली आहे, 2 चमचे तेल टाकते. छान तापलं की मस्त अशी जिरं मोहरीची फोडणी द्यायची. जिरं मोहरी छान तडतडलं की इथं अगदी चिमूटभर हिंग टाकते. तुम्ही हिंग जर भेंडीची भाजी करताना तेलात जर टाकला ना, तुमची भेंडीची भाजी अजिबात चिकट होणार नाही. इथं मी मध्यम आकाराचा एक कांदा असा स्लाइसमध्ये मोठ्या आकारात कापून घेतलाय. छान आता लालसर होईस्तोवर परतून घ्यायचा आहे 2 मिनिटासाठी. कांदा छान लालसर परतून घेतलाय. तुम्ही जो हिंग टाकाल ना त्यामुळे भेंडीतलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी होऊन जातं आणि भेंडी चिकट होत नाही. ही टीप नक्की भेंडीची भाजी करताना वापरून बघा. 2 हिरव्या मिरच्या अशा मोठ्या आकारात कापून घेतल्या. थोडासा कढीपत्ता छान परतून घ्यायचा आहे. मिरची कढीपत्ता तळले गेलं की अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट घेतली. तुम्ही या ठिकाणी बारीक लसूण पण कापून टाकू शकता. लसूण परतले गेल्यानंतर मसाले टाकूया. एक लहान चमचा धना पावडर, 1 चमचा घरातला काळा मसाला, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. मिरची पावडर जरा तिखट आहे म्हणून अर्धा चमचाच टाकलेला आहे. आपण मिरच्या पण टाकलेल्या आहे म्हणून तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार घ्या. पाव चमचा हळद, थोडासा पाव चमचाच आमचूर पावडर टाकते. यामुळे भेंडीला छान चटपटीत चव येते. नको असेल तुम्ही नाही टाकली तरीही चालेल. 2 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकते, भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकते मी 2 चमचे. चवीनुसार मीठ पण मी तेलातच परततानाच टाकते. यामुळे सुद्धा भेंडी तुमची अगदी चिकट अजिबात होणार नाही, अगदी सुटसुटीत भेंडीची भाजी तयार होईल. आता हे मसाले छान असे परतून घ्यायचे. शेंगदाण्याचं कूट तर आपण भाजलेल्या शेंगदाण्याचं टाकले म्हणजे एखादाच मिनिट आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला छान परतले गेलाय, छान तेल पण सुटलंय. इथं मी एक मध्यम आकाराचा बटाटा असा बारीक आकारात कापून घेतलेला आहे आणि पाण्यात टाकून दिला म्हणजे काळा पडणार नाही. आता ह्या मसाल्यात आपल्याला पहिल्यांदा बटाटा टाकायचा आहे. बटाटा मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. बटाटा मसाल्यामध्ये छान परतून घेतला की फक्त 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. आपण बटाटा बारीकच कापलेला आहे, अगदी छान शिजून जाईल. 70-1% शिजला तरी पुरेसा आहे. मग भेंडीबरोबर शिजवूया. 2 मिनिटं झाले, बटाटा आपला छान तेलामध्ये फ्राय होऊन गेला आणि बटाटा बऱ्यापैकी शिजून पण गेला. आता यावेळी आपल्याला भेंडी टाकायची.
भेंडीमध्ये अगदी बारीकसा जरी बटाटा टाकला ना त्यामुळे भेंडी चिकट होत नाही. आता भेंडी छान परतून घ्यायची आहे मसाल्यांमध्ये. भेंडी छान परतून घेतलेली आहे. आता 5 मिनिटं तरी भेंडी छान शिजवून घेऊया. मधून अधून आपण चेक करायचं आहे. 7 मिनिटं झाले. बघा आपली भेंडी छान शिजून गेलेली आहे. हे बघा, मधून अधून मी एकदा भेंडी चेक केलेली. वरून थोडीशी कोथिंबीर आवडत असेल तर टाका. बघा पाव किलोच भेंडी होती पण किती छान भाजी झालेली आहे आपली. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.